मैदानातील 2 आणि 3 क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
जोगवडीकरांचं बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं पहिलं मैदान, ज्या मैदानाचं आयोजन केलं समस्त ग्रामस्थ जोगवडी, सुंदर आणि आदर्श मैदान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती निमित्तानं आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला. ज्या ज्या वेळेला जोड एकत्र आला त्या त्या वेळेला प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. असा हिंद केसरी जोड पळाला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली, समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सांगायचं वैशिष्ट्य, इथं सुद्धा गाडीने एक नंबर केला आणि त्यांच्याच मालकाने वादळ आणि रुद्रानं पलीकडं पळसगावला सुद्धा एक नंबर केलाय. असा या ठिकाणी पाहिला बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, बाजी शाजो ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी चिमण्या पाला आणि त्या जोडीला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटाव मुंबई यांचा या ठिकाणी साई पाला. साई आणि चिमण्या आजच्या अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
एक दोन मिनिटं, निकाल पुन्हा बघितला जातोय. समीर भाई यांचं ऑब्जेक्शन आहे निकालावर. द्वितीय आणि तृतीय जो विभागून नंबर देण्यात आला त्यावरती ऑब्जेक्शन आलं होतं. जे ऑब्जेक्शन घेणारे बैलगाडी मालक आहेत त्यांना या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग, ड्रोनचा कॅमेरा दाखवला आणि त्यांनी तो मान्य केला आणि जो निकाल दिलेला द्वितीय आणि तृतीयमध्ये सामना तो त्यांना मान्य आहे. दोन्ही बैलगाडी मालकांचं आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.